नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज ठाणा जिल्हा परिषद निवडणुकीबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. ठाणा जिल्हा परिषदची निवडणूक थोड्याच दिवसात जाहीर होईल आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, उद्धव गट, शिवसेना शिंदे गट, काँग्रेस, मनसे तसेच कुणबी सेना, आगरी सेना यामध्ये लगबग सुरू असल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. महिलांसाठी, सर्वसाधारण महिलेसाठी ठाणा जिल्हा परिषदच्या अध्यक्षस्थानी राखीव झाल्या. सर्वच ओपन गटातील मंडळी आता जिल्हा परिषद आपल्या ताब्यात ठेवण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील राहील याबद्दल शंका नाही. गेल्या वेळेला सात वर्षापूर्वी साधारणपणे त्रेपन्न सीट ज्या जिल्हा परिषदच्या होत्या यामध्ये जवळजवळ ह्या सव्वीस सीट्स म्हणजे बहुमताचा आकडा हा शिवसेना, एकत्रित शिवसेनेने मिळवला होता आणि भारतीय जनता पार्टीला चौदा जागा मिळाल्या होत्या आणि एकत्रित राष्ट्रवादीला जवळजवळ दहा जागा मिळाल्या होत्या. आणि त्यामुळं गेल्या पाच वर्षामध्ये म्हणजे गेल्या निवडणुकीदरम्यामध्ये शिवसेनेचं वर्चस्व पाच वर्ष होतं आणि त्यानंतर प्रशासकीय राजवट गेल्या दोन ते तीन वर्षापासून आहे आणि आरक्षण जे विविध गटातील आरक्षण जाहीर झाले, निवडणुका या लवकरच होणार याबद्दल शंका नाही आणि त्या दृष्टीनं सर्वच ठिकाणी हालचाल आणि लगबग चालू आहे. शिवसेनेतर्फे या जिल्हा प्रमुख पाटील प्रयत्नशील आहेत, तर भारतीय जनता पार्टीतर्फे माजी मंत्री पाटील, कपिल पाटील हे देखील जिल्हा परिषद आपल्या ताब्यात ठेवण्याच्या प्रयत्नात आहेत. त्या दृष्टीने त्यांचे त्यांचे दौरे जिल्ह्यामध्ये चाललेले आहेत. एकूण पाच तालुके आहेत आणि भिवंडी तालुका, या भिवंडी तालुक्यामध्ये एकवीस जिल्हा परिषद गण आहे, तर कल्याणमध्ये जवळजवळ सहा, मुरबाडमध्ये अकरा, शहापूरमध्ये अकरा आणि अंबरनाथमध्ये चार असे एकूण त्रेपन्न सीट या जिल्हा परिषदमध्ये आहेत आणि त्यातील सव्वीस महिला या निवडून जाणार आहेत. आरक्षण महिलांसाठी असल्यामुळं महिलांची बल्ले बल्ले झालेले आहे.
ज्या ठिकाणी पुरुष सत्ता राजव्यवस्था असतात या ठिकाणी महिला आता राज्यकारभार करणार आहेत आणि त्या दृष्टीनं प्रत्येक गणामध्ये, राखीव गणामध्ये आता चुरशीची लढाई बघायला मिळणार आहे. विद्यमान खासदार बाल्यामामा हे आता राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचे आहेत. त्यामुळं राष्ट्रवादीने गेल्या वेळेला दहा जागा राखल्या होत्या, त्या ते राखतात का त्यांच्या फुटीमुळं त्याही त्यांना राखता येतात का, हा प्रश्न आहे. तसेच भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील ह्या त्यांच्या विद्यमान चौदा जागा राखतात की सव्वीस हा बहुमताचा आकडा राखतात हे बघण्यालायक होणार आहे. तशाच शिवसेना उद्धव गट हे बंडखोरांना काबूत आणून आपल्या सव्वीस सीटा राखतात का शिंदे सेने त्या सव्वीस सीटा मिळता मिळवतात, हा एक बघण्यासारखा योग येणार आहे. पैशाचा वारेमाप वापर आता होत आहे आणि निवडणुका हे सर्वसामान्य माणसाच्या दूर गेलेल्या आहेत. मतांचं मतास जवळजवळ पाच ते दहा हजार रुपयाची बोली बोलली जाते आणि तशा प्रकारे पॅकेट दिले जातात. त्यामुळे सर्वसामान्य माणूस हा निवडणुकीपासून दूर झालेला आहे आणि तो घाबरू लागलेला आहे. कार्यकर्ते घाबरायला लागलेले आहे. पैसा आणायचा तर कसा आणायचा, आणि जो पैसा ओतताय आणि ते पैसा ओतून मग जिल्हा परिषद लुबाडण्याचं काम, जिल्हा परिषदमध्ये भ्रष्टाचार करण्याचं काम मोठ्या संख्येनं होतं. मोठ्या संख्येनं नोकर भरती होतात, परप्रांतीय लोकांना भरती केली जाते, आरक्षणाचा बट्ट्याबोळ केलेला जातो. जिल्ह्यामध्ये असलेले मूळ भूमिपुत्र आगरी, कोळी, आदिवासी, कुणबी समाजाचे असेल, आदिवासी समाजाचे वेगवेगळे असतील, मल्हार कोळी, महादेव कोळी असतील, तसेच बारा बलुतेदार, अलुतेदार असतील, यांना या भरतीमध्ये डावललं जातं. आणि राज्याचे जे मंत्री असतात, जे पश्चिम महाराष्ट्राच्या साईडचे असतात, विदर्भ मराठवाड्याचे असतात, ते मोठ्या संख्येनं आपलीच लोकं भरती करतात आणि त्यामुळे जिल्ह्याची जी तरुण पोरं असतात ते उपेक्षित राहतात. शिक्षक भरती असो, ग्रामसेवक भरती असो किंवा आरोग्य से सेवेची भरती असो, परप्रांतीय जिल्ह्यातील लोक या ठिकाणी भरली जातात. त्यामुळे मूळ आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाज, आदिवासी समाज हा नोकरीपासून दुरावतो आहे. त्याला या जिल्ह्यापासून काही फायदा होत नाही. तशाच शिक्षक वर्ग जे आहेत त्या शिक्षक वर्गांना भरती केली जात नाही. पन्नास टक्के जागा रिक्त आहेत आणि पालघर जिल्हा वेगळा झाल्याने बरीच लोक पालघरला देखील बदली होऊन गेलेली आहेत. आणि जिल्हा बदली झाल्यानंतर ज्या काही अडचणी शिक्षक वर्गाला भोगलेल्या आहेत, शिक्षक लोकांना त्याचा त्रास झालेला आहे. भूमिपुत्र शिक्षक जे होते त्यांना बहुसंख्येनं त्याचा त्रास झालेला आहे. त्यामुळं बहुसंख्य लोक नाराज आहेत, जिल्ह्याच्या पुढाऱ्यांवर नाराज आहेत. कारण जिल्ह्याचे पुढारी फक्त आपल्यापुरती बघतात आणि इथल्या जनतेचा त्यांना विचार नसतो, विसर पडतो, अशी येथील लोकांची भावना झालेली आहे. त्यातच आता निवडणुका लागलेल्या आहेत आणि हा सर्व परिसर ठाणे जिल्ह्याचा बहुतेक परिसर हा M M R D A रिजनमध्ये सरकारनं टाकलेला आहे. पंचायत राज व्यवस्थेमध्ये असलेले अधिकार आणि ते अधिकार डावलण्यासाठी राज्य सरकारनं या पद्धतीने एम एम आर डी पद्धतीनं टाकून येथील विकास रोखलेला आहे. येथील मूळ भूमिपुत्रांचा विकास रोखलेला आहे. गावं हे एस आर I योजनेद्वारे झोपडपट्टीच्या योजनेमध्ये टाकण्याचा डाव चाललेला आहे. गावं पकाल होत आहेत आणि बिल्डिंग्स उभ्या राहतात, वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा त्यांना दिल्या जातात, पण गावचा विस्तार होत नाही. गाव विस्तार हा महत्त्वाचा मुद्दा आहे, तो न झाल्यामुळे गावांवर अन्याय होतो. गावांची सार्वजनिक स्वच्छता, सुव्यवस्था, रस्ते, गटार यांचा अभाव असल्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरते आणि येथील जनतेचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता आगामी जिल्हा परिषदमध्ये चांगल्यात चांगले उमेदवार निवडून गेले पाहिजेत, कार्यकर्ते निवडून गेले पाहिजेत. धनशक्तीच्या जीवावर फक्त बॅनरबाज पुढारी न होता या जिल्ह्यासाठी काहीतरी करता येईल असेच कार्यकर्ते निवडून द्यावे अशी एक अपेक्षा आहे. एकूण त्रेपन्न सीट्स आहेत. मग भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांची युती होते का, काँग्रेस राष्ट्रवादी यांची युती होते का, सेना बीजेपी, सेना उद्धव सेना आणि मनसे यांची युती युती होते का, हेही पाहण्यालागत आहे, पाहण्याचं लायक होणार आहे. युत्या प्रतियुत्या कशा प्रकारे होतात, स्थानिक पुढारी, स्थानिक नेते तरुण मंडळीला कशा प्रकारे स्थान देतात हे महत्त्वाचं आहे. आगामी जिल्हा परिषद ही अत्यंत महत्त्वाची आहे. मिनी मंत्रालय असं याला म्हणतात आणि जिल्हा परिषदला निवडून गेलेली लोक पुढे खासदार, आमदार झालेले आहेत, मंत्री झालेले आहेत. हा इतिहास आहे. या गोष्टीचा विचार करता जिल्ह्यातील जे जे काय मेन पक्ष असतील त्यांनी चांगल्यात चांगल्या होतकरू लोकांना, जे कर्तव्यदक्ष आहे, जे कामं करणारे आहे, ज्यामुळे या ठिकाणी या जिल्हा परिषदचा विकास होईल अशा उमेदवारांना तिकीट मिळणं गरजेचं आहे आणि ते मिळावे अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आहे. त्रेपन्न सीटमध्ये कोण कशी बाजी मारतं हे आता आपल्याला दिसून येणार आहे. गेल्या वेळेला संयुक्त शिवसेना असल्याने शिवसेने बाजी मारली होती आणि भारतीय जनता पार्टी आता सक्षम अशी झालेली आहे, मोठा पक्ष आहे, विस्तारित झालेला आहे. मग तो स्वतंत्र लढतो की युतीने लढतो हे दिसून येणार आहे.
तेवढ्याच दिवसात या संदर्भात आपली भूमिका समजून येणार आहे. महिला राज आहे. सर्वसाधारण महिला ओबीसी गटातील ही या ठिकाणी जिल्हा परिषद बसणार आहे आणि मग त्या पद्धतीनं कशा प्रकारे आता महिला बसते, सर्वसाधारण महिला असल्यामुळं ती कशा प्रकारे आता निवडणुका होतात हे बघण्यालायक आहे. आणि या संदर्भात सर्व ग्रामस्थांनी देखील सहभाग घ्यावा. मतदान यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही ते चेक करावं आणि पैसे घेऊन मतदान न करता उमेदवाराला बघून मतदान करावं अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.